ईशान्य भारतातल्या अष्टलक्ष्मी विकसित भारतासाठी महत्त्वाचं योगदान देत आहेत. रायझिंग नॉर्थ ईस्ट गुंतवणूकदार परिषदेचं उद्घाटन करताना पंतप्रधानांचं प्रतिपादन. विकासासाठी शांतता, कायदा सुव्यवस्था आवश्यक असल्याचं सांगत कोणताही दहशतवाद आणि नक्षलवाद खपवून घेणार नाही, पंतप्रधानांचा पुनरुच्चार. प्रबळ राजकीय इच्छाशक्ती, गुप्तचर यंत्रणांकडून मिळालेली अचूक माहिती आणि सैन्य दलांच्या कामगिरीमुळे ऑपरेशन सिंदूर यशस्वी, केंद्रीय गृहमंत्र्यांचे गौरवोद्गार. पुढील पाच वर्षांसाठी भारताच्या जी डी पीची वाढीची क्षमता सहा पूर्णांक चार दशांश टक्क्यांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज जागतिक पतमानांकन संस्था फिचकडून व्यक्त. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांसोबत झालेल्या चकमकीत जवान संदीप गायकर या महाराष्ट्राच्या सुपुत्राला वीरमरण. अहिल्यानगरमधील मूळ गावी उद्या अंत्यसंस्कार. गडचिरोलीत घनदाट जंगलात सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत चार नक्षलवादी ठार, मोठा शस्त्रसाठाही जप्त. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी सासरे राजेंद्र हगवणे आणि दिराला अटक, दोषींवर कठोर कारवाईची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. इचलकरंजी आणि परिसराच्या विकासासाठी सर्वतोपरी मदत देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. या परिसरातल्या सुमारे सातशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन. आधुनिक शेती आणि वाढत्या यांत्रिकीकरणाचा वेग लक्षात घेऊन महसूल विभागाचा क्रांतिकारी निर्णय. अरुंद शेतरस्ते होणार बारा फुटांचे, तर सात बारात शेतरस्त्यांची नोंद होणार. आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा रेड अलर्ट, तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट.